BMCच्या 160 कर्मचाऱ्यांचं वेतन हे रोखण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या कामांसाठी गेलेल्यांची प्रतीक्षा कायम आहे. 4000 कर्मचारी कामावरती परतलेत नाहीयेत आणि त्यामुळं आता तत्काळ रुजू व्हा महापालिकेने हे आदेश दिले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या ड्युटीसाठी मुंबई महापालिकेचे जवळपास 11,851 कर्मचारी कार्यरत होते आणि 4 जूनला निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असताना देखील 4393 कर्मचारी महापालिकेच्या विविध विभागांमध्ये कामावर रुजू झालेले नाहीयेत आणि त्यामुळं महापालिकेनं आदेश दिलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून डॅरिल मिरांडा आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, लोकसभेच्या कामासाठी महापालिकेचे कर्मचारी गेलेले आहेत. आता महापालिकेने आदेश दिले, जवळपास 160 कर्मचाऱ्यांचे वेतन हे रोखण्यात आलेले आहेत. काय माहिती कळतीये?
तेजस, आपण पाहिलं तर कर्मचारी कामावर रुजू झाले नाहीत, त्यामुळे मुंबई महापालिकेने 123 कर्मचाऱ्यांचे वेतन जे आहे ते रोखले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या ड्युटीसाठी मुंबई महापालिकेचे 11,851 कर्मचारी कार्यरत होते. 4 जूनला आपण पाहिलं तर निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असतानाही अजून 4393 कर्मचारी महापालिकेच्या विविध विभागात कामावर रुजू झालेले नाहीत. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांवर प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे आणि आतापर्यंत सुमारे 123 कर्मचाऱ्यांचे वेतन जे आहे ते मुंबई महापालिका प्रशासनाने रोखले आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.